नाही, आता तर एक शब्द दाखवणार नाही. ते जरांगे पाटील साहेब हा, त्यांना दाखव, त्यांना दाखवाच लागेल, मग काय फायदा
आमची परिस्थिती
हा हा अहो तुम्ही लक्षात घ्या, अर्ज किती लोकांनी दिला मागितला,
सगळं झालं, अर्ध लोकांनी कमी केलं तर तुम्हाला म्हणायचं.
अर्ज कमी केले ना भाऊ, तुम्ही सांगा अर्ज केले पाहिजे ना. त्याच्यासाठी आता लोक अर्ज करत नाही तर आपण गावागावात कॅम्प घेऊन राहिलो.
डाटा सापडला आहे.
त्याच्यासाठी आपण काय करतोय, वंशवाढ शोधासाठी एक वेगळा आपण प्रस्ताव तयार करतोय, वेगळी कमिटी तयार करतो, ते फक्त वंशवाढच शोधत.
ज्यांच्याकडे
हा,
कुणबी कुणबी नोंद नाहीये, फक्त मराठा नोंद आहे, त्यांच्यासाठी काय आहे?
त्यासाठी आता वेगळा आपण कायदा आणतोय ना.
त्यांची संख्या खूप मोठी आहे.
हा, त्याच्यासाठी कायदा येईल. आता क्रिएटिव्ह पिटिशन आता चोवीस तारखेला आहे, ते झालं का आपण आयोगाच्या मार्फत सगळे अधिक जास्तीचे पुरावे नमुने घेऊ आणि फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन त्यांना ते करू. ज्यांना अर्जच केला नाही त्याला आपण घरी सांगू, बाबा आता तू आता तू अर्ज कर, असं नाही होणार, त्यांना अर्ज करावा लागेल. आता अर्ज दिल्यानंतर मग आता जालन्याला अठराशे बावन्न लोकांनी एकंदरीत अर्ज दिले आणि त्यातले सतराशे अठ्याहत्तर लोकांना जातीचे प्रमाणपत्र. आता हे सगळ्या जिल्ह्याचं सांगू का?
हा, द्या, द्या, देऊ.
तुम्ही लईच पक्के दिसता.
परभणी
अठराशे एकोणऐंशी परभणी, आपण अठराशे एकोणऐंशी लोकांना सगळ्यांना.
परभणी सर्वांना शंभर टक्के
नंतर हिंगोली पंचावन्न पंचावन्न लोकांना, एकशे सत्तावीस नांदेड एकशे सत्तावीस लोकांना,
पंचावन्न लोकांना, नांदेड सर्वांना
बीड सात हजार सहाशे सदुसष्ट आणि अर्ज दिले बीडमध्ये सहा हजार तीनशे सत्याऐंशी आणि लातूर एकशे अठ्ठावन्न आणि नंतर एकशे एकोणीस आणि धाराशिव दोन हजार पाचशे अठ्याहत्तर, दोन हजार दोनशे नव्वद आणि एकूण जे नाकारलेल्या अर्जाची संख्या फक्त एकशे एक्क्याऐंशी आहे. हे एकंदरीत अशी अवस्था आहे. आता आपण काय केलं, ह्या गतिमान व्हायसाठी गावागावात लिस्ट लावली, सतरा अठरा गावातच शिबिर घेऊ आपण, म्हणजे शासन आपल्या दारी ही भूमिका आपण प्रत्येक गावात राबवणार. त्या आपण सांगणार नाही, जे लक्षवेधी आहे त्याच्यावरच आपण बोलू. हा
एकतीस हजार नोंदी सापडल्या, सोळा हजार लोकांनी प्रमाणपत्राच्या
हा हे इतर राज्यातल्या वेगळ्या बरं, इतर जिल्ह्यातल्या, हे इतर जिल्ह्यातल्या
आपण मराठवाड्यापुरताच बोलतो. एकतीस हजार नोंदी सापडल्या
तशा चौपन्न लाख आहे,
आणि त्यानंतर सोळा हजार लोकांनी अर्ज केले आहे की प्रमाणपत्र आले.
बारा हजार. आता ते पण सांगतो आम्ही तुम्हाला. कुठे आहे ते आपलं अर्ज अर्ज चौपन्न
तेच
एक प्रश्न आहे माझा.
हा.
तुम्ही नोंदी वगैरे शोधताय, पण म्हणतात की सगळ्या बोगस नोंदी आहेत. शिंदे समिती बरखास्त करा.
माझं वाटते आम्ही शिंदे त्यांनी काय करावं, ज्यांना ज्यांना बोगस वाटते त्यांनी या ऑफिसमध्ये या, तिथे जाव, बोगस वाटले तर एखादा रिपोर्ट द्यावं, मलाही अंदर टाकावं, त्यांना अंदर टाकावं, हा, आणि अधिकाऱ्याला अंदर टाकावं. हा बोगस असेल तर फाशी द्या. हा. चष्मा लावला का?
जर टाकलं
हा,
विचार विचार पटकन विचारा. आला का? आला का? आला आला कुठून तरी शेअर करा ना.
आता हे पहा, आपण किती भाषांतर किती झाले, आता एकूण अर्ज किती होते? कुणबी प्रमाणपत्र मिळण्याबाबतचे प्राप्त अर्जाची संख्या आहे संभाजीनगरची पंधराशे छत्तीस, बरोबर आहे. तर आपण अर्ज किती लोकांनी दिले? पंधराशे तेरा. आता ज्या प्रमाणपत्र दिलेले आहे, हा, अर्जानुसार एवढे प्रमाणपत्र दिले. आता हे दवंडी गावागावात देतो आपण, हे दवंडी देऊन आलो बाबा, गावागावात या, ग्रामपंचायतले लिस्ट लागली, तिथे आपण काय म्हणते रोजगार सेवक बसवला, कोतवाल बसवला, जे नोंदी आहे ते कुणबी आहे त्याच्यासाठी बरं ते लाईव्ह आहे झाला. तर हे आपण सगळं करतो आहे. माझं तर पहिले होऊ द्या ना तुमचे प्रश्न. व्हॉट्सअपवर वाटतो मी व्हॉट्सअप. आता आता एक लक्षात,
सरकार लवकर पळाल्यावर अडचण असते आणि जनता
बच्चू कडू असल्यानं अडचण येणार नाही. माझं काय म्हणणं आहे का ह्या जुन्या म्हणजे फक्त मराठवाड्यात, हो हो, अच्छा, आरामशीर सांगतो, आरामशीर सांगतो, फक्त आम्हाला तिकडे लवकर जावं लागतं.
हिंगोली पस्तीसशे तेरा. नाही नाही, तुम्ही जितकं लवकर करा.
संभाजीनगर चार हजार चारशे चौऱ्याहत्तर, जालना तीन हजार तीनशे अठरा, परभणी दोन हजार आठशे एक्क्याण्णव, हिंगोली तीन हजार पाचशे तेरा, नांदेड एक हजार सातशे अठ्ठेचाळीस, बीड तेरा हजार एकशे अठ्ठावीस आणि लातूर नऊशे एक, धाराशिव एक हजार सहाशे तीन, अशा फक्त आठ जिल्ह्यातल्या एकतीस हजार पाचशे शहात्तर. आता याला गुणाकार करावा लागेल. ह्या नोंदी कधीचे आहे? अठराशे. त्याचे किती झाले असून असे फांद्या हा वटवृक्ष आहे, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे याला आपण चौपट पाचपट कसं गुणाचा आहे तो वेगळा प्रकार.
या जुन्या आहेत की आता सापडलेल्या आहेत?
जुन्या आहे, जुन्याच्यावर
नंतरच्या काही आहेत का?
नाही तुम्ही एक लक्षात घ्या, असं आता तुम्ही ह्या जुन्या नोंदी आहे, आपण तेव्हाचा रेकॉर्ड पाहतो अठराशे सत्तावन्नच ना,
आंदोलनानंतरच्या.
नाही नाही भाऊ, तसं नाही, तसं नाही भाऊ, भाऊ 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 प्रश्न तसा नाही भाऊ.
अठराशे सत्तावन्न शाळेच्या काहीतरी एकोणीसशे पाच.
प्रश्न असा आहे, यापूर्वीचे लोक याचा बेनिफिट घेतलेत का? का हे सगळ्या हा ते
नाही नाही घेत, नाही घेत.
नाही.
अहो ह्या दोत्या ह्या सगळ्या खजान्यात होत्या, कोणी दाखवल्याच नाही. आणि आपण शिंदे सर साहेबांना ते प्रयत्न केले, जरांगे साहेबांना आंदोलन केलं, म्हणून हा आपण बाहेर काढला. आता हे पहा, हे कधीचं रेकॉर्ड आहे?
हे कलर आहे, कलर दाखवा भाऊ, भाऊ कलर दाखवा.
आता हे एकोणीसशे साठ पूर्वीचं आहे. आता एकोणीसशे साठ म्हणजे आता एकोणीसशे साठ नंतर त्याचं वर्ष म्हणजे खूप जुनं, हा साठ बासष्ट, त्याची किती वाढले असेल, एका बापाचे किती लेकरं झाले असेल.
भाऊ, हे दाखवा ना.
तर जालन्यामध्ये तीन हजार तीनशे अठरा, परभणीमध्ये दोन हजार आठशे एक्क्याण्णव, हिंगोलीमध्ये तीन हजार पाचशे तेरा.
ऐका ना सर,
ह्या जुन्या नोंदी पहा,
ऐकायचं नाही, लिहून पण घ्यायचं नाही, मग फोटो काढून द्या.
हा हा.
दमाय थोडं दमाय
फोटो काढून देतो.
भाऊ, भाऊ, भाऊ तेवढं
एक ऐका, मी फक्त नोंदी सांगतोय.
नोंदी किती सापडलं काही सांगितलं आतापर्यंत?
सापडल्या ना, सापडल्या.
एक्झॅक्ट आकडा
हे काय देतो तुम्हाला आकडा? जिल्हा वाईज देऊ का?
आता नाही नाही, ओव्हरऑल एक आकडा सांगा.
जिल्हा वाईज आकडा देऊ?
द्या ना, जिल्हा वाईज द्या काय.
याचे फोटो काढू शकता ते. आणि हे लपाचं कारण काय?
आणि आता आता हे अविरतपणे असंच संशोधन कार्य सुरूच राहणार का?
एक नंबर फोटो काढा आपण.
कसं आहे, आपलं समाधान करायचं असेल तर करावं लागतं. पाणी लागत नाही, थोडंसं पाणी लागतं. आपले हाऊस फार मोठं असेल, आता समजा शंभर एकर वरती करायचं असेल तर अधिक खोदावं लागेल, बोर करावं लागेल. हे तर सा नॅचरल बिलकुल
तशी प्रशासनाने तयारी दर्शवली का?
कडू साहेब, sir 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 आपल्या सरकारमधले भुजबळ साहेब ते म्हणतात की ह्या नोंदी आहेत चुकीच्या पद्धतीने आहेत.
करावंच लागेल. आणि प्रश्न जिल्हा वाईज आता पहा, मी त्याच्यावर बोलणार नाही, मला वाटते मला वाद वाजरवाडी असं आहे. पण याची आता आपल्याला काय करावं, वंशवाळ करावं लागेल, ते आडनाव काढावं लागेल. आणि हे काढल्यानंतर आता त्याच्यासाठी एक आपण प्रस्ताव शासनाला लगेच देणार आहोत. प्रस्ताव पण तयार केला जाईल लगेच एक दिवसात, त्याला मान्यता देऊन एक वेगळी टीम तयार करावं लागेल. कारण आता ह्या नोंदी सापडल्या, पण नोंदीनंतर त्याचे वंशावळ काढण्यासाठी पण खूप मोठी मेहनत आपल्याला करावं लागणार आहे. कारण काय झालंय का, पन्नास साठ सत्तर वर्षात म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून ही प्रॅक्टिसच झाली. मुळात बऱ्याच जिल्ह्यामध्ये Maharashtra मध्ये हे प्रॅक्टिस असतं. आणि इथे प्रॉब्लेम काय झालं, कोतवाल बुक आणि जन्म नोंदी, जन्म मृत्यू नोंदी या मराठवाड्यात सापडतच नाही. आमच्याकडे सापडते, माझ्या इथं गावात कोतवाल बुक म्हटलं का गावात कोतवाल बुक तयारच आहे, पण इथं ते गहाळ झाले, भेटले नाही किंवा ते उपलब्ध झाले नाही, त्याची ठेव ठेवल्या गेली नाही. आणि जे कागदपत्र ते जीर्ण आहे. आता जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे हे मोठं यश आहे, कारण आता हे कुठंच उद्यापासून सुरू करतो आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं ज्या महत्वाच्या होत्या का संपूर्ण Maharashtra मध्ये, तर त्यातल्या तीस ते पस्तीस हजार नोंदी ह्या आपल्या मराठवाड्यातल्या खास करून आहे. तर त्या सगळ्याच्यामध्ये त्याच्या सगळे सोयऱ्यांना कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण एक मसुदा तयार केला. त्याचा अभि अधिसूचना काढणे या सगळ्याच्या संदर्भात ते पण आम्ही जरांगे साहेबांना सगळं दाखवणार आहोत. आत्तापर्यंत काल आम्ही चार ते पाच घंटे खुद मुख्यमंत्री महोदय, चार पाच सचिव सगळे यांच्यासोबत एक बैठक, चार घंटे एका एका शब्दावर, प्रत्येक शब्दावर आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक मसुदा आपण आता जरांगे साहेबांना दाखवणार आहोत. आणि दाखवल्यानंतर त्यांच्यासमोर ते सगळं मांडल्यानंतर तर त्यांच्यामध्ये काय भूमिका त्यांची येतं, त्यांच्यामध्ये ती काही मत आहे, काय केलं पाहिजे, हा सगळा विचार म्हणजे तो सगळा आपण त्यांच्यासमोर ठेवू. आणि प्रशासन दोन्ही गोष्टींना त्या जास्तीत जास्त दाखले आपल्याला कसे देता येतील, नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर दाखले जर भेटले तर त्याला उपयोग नाही आणि मग त्या दा दाखले भेटले पाहिजे, ते खरं तर महत्त्वाचं आहे. नाहीतर मग काय ताट स्वयंपाक केला पण जेवण नाही असं व्यवस्था होऊ नये याची काळजी सरकार घेणार. मी सुद्धा चार चार पाच पाच दिवसांना स्वतः येऊन त्याचे आढावा घेण्याचा प्रयत्न करेल. मंगेशजी चिवटे असेल, मी असेल, आम्ही सगळे चला आता विभागावर आलो, उद्या जिल्ह्यावर आपण जाऊ. आणि काय होते का आता एक नमुना आम्हाला भेटलाय मला वाटते, तर त्यामध्ये काय आहे का राघोजी राव आहे. आता राघोजी रावमध्ये गाव आलं पण आडनावच आलं. आता आडनाव न आल्यामुळे शोधणं फार कठीण जातं ना, तर आपण तो एक प्रस्ताव आता नव्यानं तयार करू. आणि इथल्या मीटिंग नंतर आमच्या लक्षात आलं का राघोजी नाव आहे ते कुणबी पण लिहिलेलं आहे, जे अर्थात हे अशा अशा काही नोंदी आहेत त्यात कुणबी स्पष्ट आहे, गावही स्पष्ट आहे, पण ते राघोजी कोण होती त्याची वंशावळ आता का आपला कळावं लागतं, थोडं कठीण आहे. तर हे सगळ्या आता हे आपण अधिसूचनेमध्ये घेतलं, तेहतीस चौतीसचे नमुने पाहावे की नाही पाहावे हे पण पहिले नव्हतं. आता तेहतीस चौतीसचे नमुने हे पुरावा म्हणून पाहावं लाव लावायसाठी अधिसूचनामध्ये जो नियम आपण केलेला आहे ते पण उद्यापासून ते पण मला वाटते लागू होईल. एकंदरीत देवीच्या साथीचे आपण पाहतो का ते काय म्हणतंय त्र्यंबकेश्वर असेल, राक्षस भवन असेल, अधिक काय देवीच्या साथीत काही आडनाव आणि कुणबी काही इतरही जातीचे सापडलेले आहेत. हैदराबाद हाऊसमध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं आकडेवारी आहे, पण ते कागदपत्र आपल्याकडे आहे, त्याची पाहणी आता जोरात, त्याच्यात पण भरपूर फायदा आपल्यामध्ये होईल. आणि आता तुम्ही हे प्रश्न मला तुम्ही बिलकुल चुकीचं चालू नाही.
जे काम जे प्रशासनाकडून चालू आहे ते चुकीचं चालू आहे, त्यांचा असा आरोप आहे.
तुम्ही हे प्रश्न किती काही विचारले तर मी त्याचं उत्तर देणार नाही. मी एकदम ते त्याचा मला काही संबंध नाही.
म्हणजे सरकारमध्ये विसंवाद आहे का याच्यावर?
आता माझा संबंध जरांगे पाटील आणि मी सरकार सध्या तरी असा आहे.
नाही, पण ते सरकारमध्येच आहेत ना.
बाकी बाकी बाजूला बंडी चालली का ट्रॅक्टर चालला मला त्याचं काही लेनदेन नाही आहे. आता मला मी एका आणि माझं नाव बच्चू आहे, त्याच्यानं जास्त मोठ्या लोक जर पाहिलं तर किती कागदपत्र पाहिले तर मला वाटतं लाखोच्या घरात करोडोच्या ह्याच्यात असेल का एका एका जिल्ह्यामध्ये आपण तीस तीस पंचवीस पंचवीस लाख कागदपत्राची छाननी केलेली आहे. त्याची सगळी माहिती याच्यात आम्ही आता जरांगे पाटील साहेबांना देणार आहोत. जसं आता संभाजीनगरला चोवीस लाख, जालन्याला एकवीस लाख, परभणी हे भूमी अभि एक कोटी चौऱ्याण्णव लाख आपण आतापर्यंत कागदपत्राची पाहणी केली. त्यानंतर तेहतीस चौतीसचे नमुने तपासल्याच जात नव्हते आतापर्यंत. तेहतीस चौतीस जे काही आणि इथेच खूप आपल्याला वाव आहे. तेहतीस चौतीस मध्ये आपल्याला एकूण आम्ही जर पाहिलं तर आपण एकतीस लाख तेहतीस हजार चारशे साठ तपासलेल्याची संख्या आहे. आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी आता हा कुणबी सापडण्याचा आकडा वाढत चाललेला आहे. आणि प्रत्येक तालुक्यात जर पाहिलं तर एकूण एका गावामध्ये सत्तावीस सत्तावीस गावामध्ये त्या नोंदी सापडत आहेत. तेहतीस चौतीस ते जीर्ण आहे, त्या खूप व्यवस्थित हाताळायला लागतं. थोडंसं जर इकडे तिकडे झालं तर ते फाटून जातं. आणि तेहतीस चौतीस हे नमुना आहे ना आपला,
मी अभिलेख विभागाकडचा नमुना.
तो भूमी अभिलेखाचा जुना नमुना आहे. ते काय म्हणतो त्याला,
सोमवारी
इसमवारी आणि खातेवारी काहीतरी आहे. ते अठराशे अठ्ठावन्नच्या त्या काळातली आहे.
जनगणना त्या काळची.
त्यातला एकही शब्द तुम्हाला सांगणार नाही.
बरं, तुम्ही आंदोलन तुम्ही आंदोलकाच्या भूमिकेत आहात असं तुम्ही सांगितलं. एकंदरीत जे तुम्ही कामाचा आढावा घेतला याच्यावरती एक आंदोलक म्हणून तुम्ही सॅटिस्फाईड आहात का?
कसं आहे, पहिले आपण जर पाहिलं तर याच्यात मी पूर्ण समाधानी नाही, पण याच्यात काम करणं खूप गरजेचं आहे. एकंदरीत काय झालंय का प्रशासनावर नव्यानं आलेली ही जबाबदारी सगळी ह्या सात आठ महिन्यात नव्यानं आली जबाबदारी, आणि याच्यातलं पाहिजे तेवढं सोपं असं होईल. जसं आता विदर्भात गेले तर जन्ममूर्तीची नोंद गावात सापडतं, कोतवाल बुकाची नोंद सापडतं, पण इथं वेगवेगळे आव्हान आहे. इथं जन्ममूर्तीची नोंद नाही, इथं कोतवाल बुकाची नोंद नाही. मग महसूल रेकॉर्ड पहा, जिल्हा परिषदचा रेकॉर्ड पहा, अधिक असे चार पाच रेकॉर्ड घेऊन ते जुळवाजुळ करता येतं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं पाहिजे तेवढं समाधानकारक जरी नसलं तर मला पूर्ण विश्वास आहे का या पंधरा दिवसामध्ये आपण प्रचंड काम, कारण आतापर्यंत आम्ही काय केलं, आम्ही काही खाली लक्ष दिलं नाही. आम्ही पाहिलं मंत्रालयात गेलो, मंत्रालयातल्या काय दुरुस्त्या आहे, पहिले तर मराठा मी तर कुणबी आहे याचा आम्ही विधानसभेत आम्हाला त्याचाच अभ्यास करावा लागला. मग तर मी तर जातीच्या थोडंसं दूर आहे, जात माझ्या नावाने कधीच लागले नाही. पहिल्यांदा जात माझ्या नावानं चिटकली, तर मी त्याचं थोडंसं मला फार आनंदही नाही. पण ते सगळं करायसाठी आपली सगळ्या समाजाचं समाधान, माझं असं म्हणणं का ते शेतकऱ्याचंच आहे, शेतकऱ्याचं समाधान झालं का सगळं समाधान होतं. पण तरी सुद्धा हा Maharashtra, कारण मराठा हा प्रचंड नव्वद टक्के कुणबीच आहे, शंभर टक्के, त्याच्यानं त्यांचं समाधान शेतकऱ्याचं समाधान होईल असंही माझ्या डोक्यात होतं आणि मग आम्ही कामाला लागलो. करतोय सग्य सोयरीची जुन्या पुराव्याची जे तेहतीस चौतीस घेतली नव्हती त्याची अधिसूचना निघाली, ते लागू होणार. आणि पुन्हा आम्ही सगळ्यांना आग्रह धरला, जरांगे पाटील साहेबांची प्रामुख्याने मागणी होती का त्र्यंबकेश्वर राक्षस भवन, भटाकडे असलेली माहिती, पोलीस पाटलाकडे असलेली माहिती, गाव स्तरावर असलेली माहिती किंवा तुमची नो लसीकरण देवीची ही माहिती सुद्धा पुरावा म्हणून गृहीत धरला पाहिजे किंवा सहपुरावा म्हणून, तर त्याची अधिसूचना दोन एक ते दोन दिवसात निघणार आहे. म्हणजे आपण बऱ्यापैकी आता दोन अधिसूचनेमध्ये हा मार्ग अतिशय सुकर आणि सुलभ करण्याचा आपण प्रयत्न करू. आता प्रशासनातल्या काही थोडा काय झालं, काम झालं पण ते बाहेर आलं नाही. म्हणजे आता इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. काय झालं, एखादी वंशवाढ जर आपण पाहिली तर आता हा रामोजी का राघोजी आहे, तर ह्या राघोजीचं आडनावच नाही आहे नोंदमध्ये, त्याचं आडनाव शोधावं लागतं, त्याचं वंशज शोधावं लागतं आणि मग आपल्याला समोर थोडं किचकट आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आता आपण नवीन टीम कामाला लावतोय. म्हणजे शासनाकडे लगेच प्रस्ताव, त्याचा अर्था, त्याच्या खर्चा गिर्चा सहित ते सगळी टीम पाहून ते वंशवाढ झाली का मग आपल्याला लगेच त्याचा व्यापकता त्याच्यामध्ये येईल. असं एकंदरीत जे कुणबी आहे ते सुटू नये हा प्रयत्न नक्की मला वाटते होईल. ते कसं आहे आता तुम्हाला माझं काय मत आहे का ते अजून पूर्ण झालं नाही, तर तुम्ही एक लक्षात घ्या का ही अधिसूचना जिथपर्यंत आम्ही जरांगे पाटील साहेबांकडे दाखवत नाही, लक्षात घ्या, ते दाखवल्यानंतर त्याच्यात काय दुरुस्त्या काय करायच्या ते आताच आम्ही नाही दाखवू शकत जिथपर्यंत जरांगे पाटील साहेब ते पाहत नाही. पाहिल्यानंतर ते त्याच्यावर अभिप्राय काय देतं आणि त्यांनी जर तिथंच अभिप्राय काही दिलं तर आम्ही तुम्हाला नक्की ते दाखवू. पण आता अधिसूचना त्यांच्याशिवाय आपल्याला दाखवता येणार नाही.
तोपर्यंत आतापर्यंत चर्चा झाली तोपर्यंत सगळी सोयऱ्याची व्याख्या नेमकी तुम्ही काय गृहीत धरलेली आहे?
म्हणजे कसं तुम्ही देवस्थानातलं सांगितलं, तुम्ही पुराव्याबाबत सांगितलं, तेवढं.
सगळी
अहो अर्धा तासात, अर्धा तास तर तुम्ही थोडं थांबा ना, एवढी काय घाई आहे? तुम्ही सांगा हा मान जरांगे पाटलांचा आहे, त्यांनी एवढा एवढं मेहनत घेतली, एवढे सगळे कष्ट केले, त्यांना न दाखवता आम्ही तुम्हाला दाखवलं तर ते योग्य होणार.
या सगळ्या या सगळ्या मुंबईला जाणं थांबतील का?
नाही, हा प्रश्न त्यांचा आहे. मी काही मुंबईला जाऊ नये किंवा वीस तारखेला आंदोलन करू नये याच्यासाठी आलो नाही. माझी भूमिका आंदोलकासह एक सहकारी म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून आहे. त्यांनी आमचं काम आहे प्रामाणिकपणे कुठल्याही समाजाचं, कुठलाही समाज असतो त्याचं समाधान होणं हे सरकारचं काम असतं आणि ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे त्याची एक भूमिका एक कार्यकर्ता म्हणून आम्ही मध्यस्थही म्हणता येणार नाही, एक कार्यकर्ता म्हणून आपण भूमिका घेतोय. आता जे काही आम्ही याच्यात चार चार घंटे रात्रभर जाग हे करून आपण हे सगळं निर्माण सगळ्या गोष्टी काल आम्ही एका एका शब्दावर आम्ही भांडलो. सी एम साहेब स्वतः त्याच्यावर सकारात्मक रीतीनं कसं करता येईल सगळा प्रयत्न त्यांनी खरं तर अतिशय चार घंटे त्यांचं पहिलं फ्लाईट चुकलं, दुसरं चुकलं आणि तिसऱ्या फ्लाईटनं ते गेले वाटतं मला असं वाटतं एकंदरीत. तर हे सगळं करून तो आपण सगळं तयार केलेलं आहे. आता आम्ही तयार केलेलं हे जरांगे साहेबांना त्यांच्या भूमिकेतून, कारण आपली समाज महत्वाचा आहे आणि समाजाशिवायही त्यांनी समाजाचं ज्याच्यात भलं होईल तेच त्यांनी करावं. आम्ही मग आमचं भलंही त्याच्या हा विषय नाही, त्यांनी त्यांच्या भूमिकेतून त्यांच्या त्याच्यातून त्यांनी ते पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यात जर आम्ही आणलेलं कागद, आम्ही आणलेली घेतलेला विषय हा जर समाजासाठी पोषक असेल तर तो ते निर्णय घेईल ना, तो निर्णय आम्ही कसा घेणार?